Demat account आणि trading अकाउंटमध्ये काय फरक आहे? Demat account आणि trading account ही दोन्ही खाती आपण आपल्या ब्रोकरकडे ओपन करतो. उदाहरणार्थ Zerodha, अपस्टॉक्स, sharekhan, ICICI direct इत्यादी. डिपॉझिटरीज जसे की NSDL आणि CDSLमध्ये आपलं demat account असतं, पण ते आपण थेट ओपन करू शकत नाही. आपला ब्रोकर आपल्यासाठी हे खाते ओपन करतो. Demat अकाउंटमध्ये आपले शेअर्स ठेवले जातात. ब्रोकर trading अकाउंटशी आपलं demat account लिंक करतो. trading अकाउंटद्वारे आपण शेअर्स खरेदी विक्री करू शकतो. यासाठी ब्रोकरचे काही ॲप्लिकेशन्स असतात, जसं की Zerodhaचं काईट, sharekhanचं trade tiger, mobile app, website. हे खाते आपल्या बँक अकाउंट आणि demat अकाउंटशी लिंक केलेलं असतं. थोडक्यात सांगायचं तर demat account शेअर्स ठेवण्यासाठी आणि trading account शेअर्स खरेदी विक्री करण्यासाठी. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकद्वारे तुम्ही तुमचं demat account आणि trading account फ्रीमध्ये ओपन करू शकता, तेही 15 ते 20 मिनिटांमध्ये. आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.